नऊ आणि दहा तारखेला मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली अतिवृष्टीमध्ये काही गावं नदीच्या काठाचे बाधित झाली आणि आवागमनचा रस्ता बंद झाला आम्ही घाटकुर्डा जाण्याकरता निघालो तर चांदोरी ते घाटकुर्डा हा रस्ता पूर्णपणे पाण्याने वेढलेला होता जाण्याकरता साधारण नव्हतं बोटची मागणी आम्ही केली पण बोट दुसऱ्या कामात असल्यामुळे ती वेळेवर येऊ शकली नाही चांदूर येथील गावातील नागरिकांनी टेक्टरची व्यवस्था केली आमच्यासोबत तहसीलदार एस ओ मॅडम तलाठी मॅडम ग्रामसेवक हे सर्व अधिकारी सुद्धा उपस्थित होते आम्ही सर्व ट्रेक्टरच्या समोर भागातील जो लोडर होता त्याच्यावर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी तहसीलदार मी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बसलो ट्रॅक्टरच्या मध्ये जो ट्रॅक्टरवर उपविभागीय अधिकारी महिला असल्यामुळे त्या बसल्या त्याचबरोबर पंजा पंज, ग, ग्रा, सेवक बसली तलाठी सुद्धा तिथं बसल्या आणि आम्ही सर्व पाण्यातून रस्ता, रस्ता काढत घाटकुर्ड्याला पोहोचलो हा जो व्हिडिओ आहे हा घाटकुर्डा आणि चांदोरी ह्या दरम्यान जवळजवळ चार ते पाच फूट पाणी रस्त्यावर असल्यामुळे आम्हाला जाण्याचं साधन नव्हतं म्हणून हा हो ट्रॅक्टरवर बसून तिथं गेलो सर्व गावकऱ्या लोकांची भेट घेतली त्यांना आस्थेनं विचारपूस केली त्यांच्या ज्या समस्या होत्या घराच्या झालेला नुकसान होता ते बघितलं आणि त्याच प्रकारे ज्या प्रकारे आम्ही ट्रेक्टरवर बसून गेलो होतो त्याच प्रकारे ट्रेक्टरवर बसून आलो ही कोणत्याच प्रकारचे स्टंट माझी नव्हते हो, स्टंट आम्ही केलेला नाही आम्ही फक्त पोहोचण्याकरिता ट्रेक्टरच्या साधनाचा वापर केलेला आहे